सांगली जिल्हापरीषदेवरून उडी मारून आत्महत्या करण्याची शिक्षिकेची धमकी. जत तालुक्यातील शिक्षिकेचा अनोखा प्रकार. विश्रामबाग पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा झाला दाखल. कवठेमहांकाळ तालुक्यात बदली व्हावी यासाठी एका शिक्षिकेने प्रशासनावर दबाव आणत जिल्हा परिषदेच्या इमारतीवरून उडी घेऊन आत्महत्या करण्याची धमकी दिली. याची गंभीर दखल प्रशासनाने घेतली असून तिच्याविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. शिक्षिका ही सहकुटुंब कवठेमहांकाळमध्ये राहते. जत तालुक्यातील एका शाळेमध्ये नियुक्त आहे. तिच्या वर्तनाविषयी पालकांच्या अनेक तक्रारी येत होत्या. याची दखल घेत गट शिक्षणाधिकाऱ्यांनी चौकशी केली होती. जत पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनासुद्धा तिने बऱ्यापैकी त्रास दिला होता. पालकांच्या तक्रारीत तथ्य आढळले. त्यामुळे 1.5 महिन्यापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी तिच्यावर निलंबनाची कारवाई केली होती. निलंबन काळात शिराळा तालुक्यात नियुक्ती दिली होती. दूरच्या तालुक्यात नियुक्तीने शिक्षिका चांगली संतापली होती. कवठेमहांकाळ तालुक्यातच बदलीची मागणी करीत ती महिन्याभरापासून जिल्हा परिषद अधिकाऱ्याकडे पाठपुरावा करीत होती. मात्र प्रशासन कारवाई ठाम राहिले. त्यामुळे तिने सोमवारी रुद्रावतार धारण करीत मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या दालनात दंगा केला. कवठेमहांकाळला बदली केली नाही तर जिल्हा परिषदेच्या इमारतीवरून उडी घेऊन आत्महत्या करू असा इशारा दिल्यानंतर धोडमिसे यांनी याची गंभीर दखल घेत तात्काळ विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.